नमस्कार, Rasrang Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटर पनीर. ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण घेणार आहोत दोन कांदे, एक चमचा चणा डाळ, दोन टोमॅटो, दीड चमचा मखाना, दोन मिरच्या आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या. आता गॅसवर पॅन गरम केला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाले की कांदा टाकून घ्यायचा आहे. थोडासा भाजून घ्यायचा आहे त्याला, जास्त भाजायचा नाही. कांदा दोन मिनटं भाजून झाला की टोमॅटो आणि बाकीचे सर्व साहित्य टाकून त्याला भाजून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी थोडे मीठ टाकून घ्यायचे त्याचे. आता हे सर्व भाजून घेतलेलं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आता आपण भाजी बनवतोय, त्यासाठी पातेलं गरम करायला ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल चांगले गरम झाले, आता एक चमचा मिरची पावडर आणि वाटलेलं वाटण टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचे. मसाला एक पाच मिनटं परतल्यावर अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची.
मसाला चांगला परतत आला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचे. मसाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये पनीर मटर मसाला आहे तो पाण्यामध्ये मिक्स करून घेतला आहे आणि तो टाकून घेतला आहे त्याच्यामध्ये. आता मसाला चांगला तेल सुटेपर्यंत मी परतून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आता फ्रोझन मटर टाकून घेतले. मटर चांगलं मिक्स करून घेतलं आणि पाव किलो पनीर त्यात तुकडे करून टाकले. आता पनीरचे पीस चांगले आपण त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता आपल्याला पाहिजे तेवढे गरम पाणी त्यामध्ये ओतून घेऊ. आता वरून थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. आता दहा मिनटं मंद आचेवर शिजवून घेऊ आणि तयार आहे आपली स्वादिष्ट अशी पनीर मटार भाजी.